चाकरवाडीमध्ये आज सप्त्याचा सांगत्याचा कार्यक्रम आहे. प्रदीपजी मिश्रा यांची एकीकडं कथा चालू आहे आणि हे सगळे भाविक जे आहेत ते या ठिकाणी आता सकाळचा नाश्ता महाप्रसाद करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे पाहिलं गेलं तर ही जी लाईन आहे जी म्हणजे हे पातेले जे आहेत ते पूर्ण ह्यांनी भरलेले होते पोह्यांनी. आता जवळपास बऱ्याच जणांनी नाश्ता केलाय, मात्र सेकंडचा नाश्ता जो आहे म्हणजे दुसरा जो नाश्ता आहे या ठिकाणी पुलाव खिचडी तयार करण्यात आली आहे, त्या खिचडी देखील दिली जाणार आहे. आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर स्वीट आयटम म्हणून ही बुंदी, जे की बुंदी आपण काल दाखवली होती, ती बुंदी देखील दिली जाणार आहे. आणि हा पूर्ण गरम नाश्ता जो आहे तो महाप्रसाद जो आहे तो दिला जाणार आहे. परळीच्या पावन नगरीमधील माऊली भक्तांना जो आहे तो आज सांगत्याच्या शेवटच्या पंक्तीचा मान जो बहुमान जो आहे तो मिळाला गेलाय. आणि हे आपण आलोट गर्दी पाहतोय, लाखोंचा जनसमुदाय भाविकांचा जो आहे तो प्रदीपजी मिश्रा यांची कथा ऐकतोय आणि काही भाविक जे आहेत ते या ठिकाणी नाश्त्याच्या महाप्रसादाचा या ठिकाणी आस्वाद घेत आहेत. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दादासोबत चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. दादा थोडं इकडे या. काय प्रत्येक सप्त्याचे कार्यक्रम पाहिले असतील, मात्र हा सांगत्याचा कार्यक्रम आणि प्रदीप मिश्रांची कथा चालू आहे, हा एवढा मोठा सोहळा, हा एवढा मोठा भाविकांचा जनसागर कधी पाहायला मिळाला होता का?
नाही नाही, कधीच नाही बघायला मिळालं असं. हा, पहिल्याच वेळेस आहे म्हणून.
तुम्ही कुठून आले?
भायाळा. भायाळा,
बर बर, कोणता जिल्हा?
बीड जिल्ह्याचे.
बीड मधून.
हा.
तुम्ही?
बीड बहाळा.
बर, तुम्ही कशी सेवा वगैरे देणार आहे त्याच्यामध्ये?
सेवा हे वाढण्याचा कार्यक्रम आहे, ते वाडाया राहणार आम्ही गिरबळ.
इकडे पाहिला गेलं तर काही तरुण म्हणजे लहान मुलं देखील या ठिकाणी. दादा तू पण वाढण्याचंच काम करणार आहेस, कुठून आलास?
लोणी शहाजहानपूर.
स्वतः स्वयंसेवक, या अगोदर कधी सेवा दिली का?
हा, दर आमुशाला.
बर, प्रत्येक आमुष्याला सेवा देतो.
हा.
खरं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक उत्सुकता आहे, आम्ही प्रत्येक भाविकाला या ठिकाणी महाप्रसाद कसा देऊ. दादा तू कुठून आलास?
मी रुई धानोरा येऊन आलो, गेवराई तालुका.
गेवराईमधून. दादा तू?
रुई धानोरा.
बर, म्हणजे सगळे बीडमधले सगळ्याला सगळे आले. म्हणजे बीडमधला प्रत्येक भाविक या कार्यक्रमामध्ये आपापल्या परीनं सेवा देत असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील भाविक या चाकरवाडीमध्ये दाखल झालेत. काही स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम करत असल्याचं, सेवा देत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, चाकरवाडी, बीड.